आज आपण आळंदी ते पुणे हा पायीवारीचा प्रवास केला होता. तर आम्ही आज इथे मार्केट यार्डमध्ये आलेलो आहोत पुणे इथे. तर सप्तशृंगी वारनार ग्रुप कांदा बटाटा लसूण वारनार टोळी क्रमांक 1 यांच्यातर्फे माऊलीचा एक छानसा देखावा केलेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर त्याबद्दल सप्तशृंगी ग्रुपचे अध्यक्ष म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा, हे थोडं त्यांचं मनोगत व्यक्त करणार आहेत की ते हे मागच्या किती वर्षापासून सेवा करत आहेत माऊलींची वगैरे, तुम्ही यांच्याकडून आपण जाणून घेऊया. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी आमचे वारनार ग्रुप सप्तशृंगी टोळी क्रमांक 1, तसेच सर्व आमचे कार्यकर्ते, तसेच आमचे सर्व मुकदम अध्यक्ष, कामगार बंधू, या ठिकाणी आपल्या वारीची जे लोक येतात त्यांना गेले 17 वर्षे आम्ही या ठिकाणी सालाबादप्रमाणे 17 वर्षे या ठिकाणी दूध वाटपाचा कार्यक्रम करतो. तसेच अनेक भाविक येतात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. त्या ठिकाणी परत सगळे महिला मंडळ असो, आमचे पालखीतील लोक असो, हे सर्वजण आम्हाला सहकार्य करतात. त्यांच्या सहकार्याने आमचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय सुंदर असा होतो आणि या ठिकाणी दूध वाटपाचा कार्यक्रम छान अशा पद्धतीने आम्ही साजरा करतो. त्याबद्दल आम्ही वारीतील आलेले सर्व लोकांचा या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा सर्वांचा या ठिकाणी स्वीकार करतो आणि अशा पद्धतीने मी थांबतो. जय शारदा गजानन, रामकृष्ण हरी.